नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाठ क्रमांक 2 पृथ्वीचे फिरणे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, काय करावे बरे? प्रश्न, अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्यांनी ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? उत्तर असे येणार, ऑस्ट्रेलिया दक्षिण गोलार्धात आहे. दक्षिण गोलार्धात 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत हिवाळा असतो, तर 23 सप्टेंबर ते 22 मार्च या कालावधीत उन्हाळा असतो. म्हणून अमितने आजीला ऑस्ट्रेलियाला 23 सप्टेंबर ते 22 मार्च या उन्हाळ्याच्या कालावधीत घेऊन जावे. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. प्रश्न अ, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? याचे उत्तर, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची 365 परिवलन होतात. प्रश्न आ, अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. याचे उत्तर असे येणार, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र, मुंबई महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, रिकामी जागी योग्य शब्द भरा. त्यातील अ, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास रिकामी जागा म्हणतात. तर याचे उत्तर, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास परिवलन म्हणतात. प्रश्न आ, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास रिकामी जागा म्हणतात. उत्तर, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास परिभ्रमण म्हणतात. पुढची रिकामी जागा, पृथ्वीच्या परिवलनामुळे रिकामी जागा व रिकामी जागा होते. उत्तर, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होते. प्रश्न 4, कशाला म्हणतात? याचे उत्तर असे लिहायचे आहे. त्यातील अ आहे पौर्णिमा. याचे उत्तर येणार, ज्या रात्री आपल्याला चंद्राच्या पृथ्वीकडील संपूर्ण भाग दिसतो त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. त्यानंतर आ, अमावस्या. उत्तर येणार, ज्या रात्री आपल्याला चंद्राची पृथ्वीकडील भाग अजिबात दिसत नाही त्या रात्रीला अमावस्या म्हणतात. त्यानंतर ई, चंद्रमास. उत्तर येणार, एका अमावस्येपासून पुढील अमावस्येचा काळ याला चंद्रमास म्हणतात. पुढचा ई, तिथी. त्याचे उत्तर, चंद्रमासातील प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न 5वा, प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अप्रश्न, विषुववृत्त म्हणजे काय? याचे उत्तर, उत्तर व दक्षिण ध्रुव यांच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक वर्तुळ काढल्यास पृथ्वीचे दोन समान भाग होतात. पृथ्वीवरील या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. त्यातील पुढचा प्रश्न आ, विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? त्याचे उत्तर, विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन गोलार्ध म्हणजे उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध होय. मित्रांनो, शेअर करा हे व्हिडिओ तुमच्या मित्रांशी आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.